ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
ओके, सांग तुझं नाव.
माझं नाव वैष्णवी विठ्ठलराव सरजे. मी पी डब्ल्यूकडून लक्ष M H C E T two point O या बॅचमधून शिकलेली आहे. तर मग माझं जे आहे ते मॅथ ग्रुप होतं पी सी एम बी आणि त्यामध्ये मला सी ई टीमध्ये हंड्रेड पर्सेंटाईल आहे. आणि ते ते पूर्ण कॉन्ट्रीब्युशन माझं नाही आहे, ते पी डब्ल्यूच्या पूर्ण फॅकल्टीज, टीचर्स सगळ्यांचं आहे.
किती किती वेळ अभ्यास करायचीस तू?
मी साधारण तर एट आवर्स करायचे, म्हणजे लेक्चर्स ते सोडून.
बरं बरं इतर विद्यार्थ्यांना काय सांगशील?
मला वाटतं की म्हणजे मोटिवेट नाही करायला पाहिजे. जर स्वतःहून असेल की म्हणजे मला करायचं असेल तर ते त्यांनी स्वतःहून केलेलं पाहिजे. म्हणजे कोणाचं मोटिवेट केलेलं नाही. साधारण एक दिवस ते मोटिवेशन रा असते आणि परत नसते. मग मला वाटतं की स्वतःहून केलेलं पाहिजे.
शिक्षकांचा सहभाग कसा आहे यामध्ये डब्ल्यू पीच्या पी डब्ल्यूच्या?
काय?
शिक्षक शिक्षकांचा कसं सहभाग होता, मार्गदर्शन कसं मिळालं?
शिक्षकांचा
आता जसं का अर्जुन सर, सुशांत सर आणि अजून काही फॅकल्टीज होत्या माझ्या, मला जे शिकवत होत्या ते, आणि त्यांनी जे म्हणजे सांगितलेलं आहे की कसं कसं केलेलं पाहिजे आणि त्यांनी पण म्हणजे गायडन्स देतच होते की तुम्हाला कसं केलं पाहिजे आणि मी ते फॉलो केलं. That was
आईवडिलांचा सहभाग कसा आहे? म्हणजे हिंदीमध्ये बोला.
मम्मी पापा का भी ऐसा भी था कि अगर मैं पढ़ाई करती थी तो वो उनका डिस्टर्बेंस कुछ नहीं था. ये तो पूरा मेरे फैम मैं मतलब मम्मी पापा का ही है. उन्होंने यहाँ मुझे खड़ा किया आणि अगर उन्होंने नहीं पढ़ाया होगा तो मैं नहीं होती थी ना यहाँ.
काय बनणार आहेस पुढे?
मुझे मला इंजिनिअरिंग व्हायचं आहे. सी ओ ई पीला मी ॲडमिशन घेणार आहे.
अरे, ठीक आहे.
अच्छा.
माझं नाव श्रावणी संदीप जोशी. मी परभणीहून आले आहे. मी पी डब्ल्यू ला उडान वन पॉईंट झिरो या बॅचमध्ये होते. मला एस एस सी बोर्डमध्ये हंड्रेड पर्सेंट मिळाले आहेत.
सो कसं मिळालं ते, म्हणजे काय काय अभ्यास केला, किती वेळ अभ्यास केला?
असं किती वेळ टाईम ठरवला नव्हता. टाईम जेव्हा मला वाटेल तेव्हा बसायचे मी आणि म्हणजे जेही करायचं ते मतलब मन लावून करत होते.
म्हणलं.
त्याच्यामुळं असं काही आणि आईबाबांचंसुद्धा असं नव्हतं की एवढ्या वेळच बस, उठली का, असं काही नव्हतं. जे मला वाटेल तसं मी करत होते.
आतापर्यंत कधी क्लास लावला नाही, पहिल्यांदा क्लासची वेळ आली.
हां, पहिली ते दहावी एकही ट्युशन नव्हती, मतलब ऑनलाईन ऑफलाईन कोणती नव्हती. पी डब्ल्यू पहिल्यांदाच लावलं ऑनलाईन.
पी डब्ल्यू का निवडलं एवढे असताना?
एवढं असताना म्हणजे एक तर फीस कमी आहे त्याच्यामुळं हे पहिलं आहे आणि रिझल्टही खूप चांगला आहे आणि सगळे टीचर खूप छान शिकवत आहेत त्याच्यामुळं.
आणि नववीला काही दिवस तिनं यूट्यूबचे पी डब्ल्यू बघितले होते, त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा इथले लेक्चर आहे ते चांगले आहेत व्यवस्थित, त्याच्यामुळे पी डब्ल्यू लावलं.
हां हां.
तुमचं तर शिक्षक आहात आणि पी डब्ल्यू निवडला आहे, तुमचं काय दृष्टिकोन आहे बघण्यामागे पी डब्ल्यू मागे?
हां. हो. कशा ब कशामागे?
Class class
P डब्ल्यूचा क्लास व्यवस्थित आहे. एकतर सर्वसामान्याला परवडायला असं आहे आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत ते अतिशय मेहनती आणि अभ्यासू आहेत आणि त्याच्यामुळं मग मी पी डब्ल्यू लावण्याचा निर्णय घेतला. आणि नववीला मी बघितलं होतं यूट्यूबवर, स्वतः मी शिक्षक असल्यामुळे मी स्वतः बघतो आणि नंतर मग हिला प्रोव्हाइड केलं आणि त्याच्यामुळे दहावीला लावलं.
काय होणार आहेस बाळा पुढे?
इंजिनिअरिंग I I T N व्हायचं आहे.
अरे वा, गुड.
हो.
काय सांगशील विद्यार्थ्यांना?
एवढं सांगेल की तुम्हाला डिस्ट्रॅक्शन डिस्ट्रॅक्ट होऊ नका. म्हणजे दहावी आता कसं असं वाटतं की एक वर्ष केलं नाही तर काय व्हायला, पण हे जे एक किंवा दोन वर्ष जर केलं तर आपली पूर्ण लाईफ सेट होती. त्याच्यामुळे कोणतंही डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही आणि मन लावून अभ्यास करायचा. पॅरेंट्स जे सांगतील ते ऐकायचं, कारण की ते जे सांगतात ते आपल्या चांगल्यासाठीच सांगतात.
बरं, आता फोन आणि एकूण सगळं सोशल मीडिया एवढं सगळं अ, वारं असताना अ, स्वतःला तू कसं दूर ठेवलं या सगळ्यापासून?
नाही, मी कधीतरी म्हणजे मला माहिती नाही, इन्स्टा तर मला माहितीच नाही. स्नॅप होतं पण ते फोटो काढण्यापुरतं आपलं ते असतं तेवढं, आणि आईबाबांचं लक्ष होतं, त्याच्यामुळे कोणतंही डिस्ट्रॅक्शन सोशल मीडियावर तर काही नव्हतं.
वाह! ग्रेट. Thank you.
आमचं कोणतंही इंस्टाग्रामवर किंवा याच्यावर अकाउंटही नाही, त्याच्यामुळं तिला ओपन करण्याचा प्रश्नच नाही आहे.
हां.
<laughs>
Thank you काका, thank you.
मेरा नाम श्रेया पांडे है एंड मैंने M S C C E T P C M में निन्यानवे पॉइंट नौ नौ स्कोर किया है। एंड मैंने अपनी ये जर्नी पी डब्ल्यू के बैचेस से शुरू की, जहां मुझे टीचर्स गाइड करते थे. रोज़ रोज़ मैं लेक्चर्स लेती थी, पढ़ाई करती थी एंड टीचर्स को ब्लाइंडली फॉलो करती थी। एंड इसीलिए आज टीचर्स और पेरेंट्स की वजह से ये पॉसिबल हो पाया है.
सो कितने घंटे आप देते थे स्टडी के लिए, उसके बारे में थोड़ा बताइए.
हम्म। अ, मैं almost minimum fourteen sorry twelve to thirteen hours daily पढ़ती थी. अ, सब.
अच्छा, तो स्टूडेंट्स के लिए और क्या बताना चाहोगे कि कुछ ट्रिक्स है, टिप्स है आपके स्टडी के लिए, उसके बारे में बताइए.
हाँ हाँ. टीचर्स को ब्लाइंडली फॉलो करे, बैकलॉग मत लगने दे, अ, रोज़ पढ़े एंड बैकलॉग लगे भी तो संडे को कवर करिए बस.
पढ़ाई ऑनलाइन थी, ऑफलाइन थी?
ऑनलाइन ऑनलाइन पढ़ाई करिए.
अच्छा, पी पी डब्ल्यू का कैसे कंट्रीब्यूशन था, मतलब अ, किसने ज़्यादा आपको सपोर्ट किया, कैसे, उसके बारे में बताइए.
हाँ हाँ, पी डब्ल्यू के बैच के सारे टीचर्स ने मुझे इतना अच्छा गाइड किया. लाइक हर सब्जेक्ट में जब मुझे प्रॉब्लम्स भी होती थी, डाउट्स भी होता था, तो वहाँ पे सारे मेरे डाउट्स रोज़ सॉल्व होते थे एंड मेंटर भी करते थे मुझे, तो ऐसे मेरा अच्छा सब.
क्या बनना चाहते हो आप?
मैं अभी तो सॉफ्टवेयर इंजीनियर बनना चाहती हूँ. हाँ.
ठीक है, thank you.